नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज काय केलेलं आहे मी, या ठिकाणी जे आहे करन्सीमध्ये ट्रेड केलेला आहे, USD INRमध्ये इथे ट्रेड केलेला आहे. क्वांटिटी या ठिकाणी 3 घेतलेली आहे मित्रांनो. जवळपास या ठिकाणी 4,500 रुपये जे आहे इथे आपल्याला आज मार्जिन इथे लागलेला आहे. आणि या ठिकाणी बघता तुम्ही आपलं प्रॉफिट हे जवळपास 350 रुपये इथे प्रॉफिट हे सुरू आहे. जवळपास हे 400 रुपयेपर्यंत गेलो होतं मित्रांनो, हे आणखी खाली आलेले थोडंसं. इथे आता मी काय करणार आहे, या ठिकाणी जे आहे चार्टवरती माझा जो स्टॉप लॉस आहे तो मी थोडासा वरती इथे ट्रेल करतो, जेणेकरून आपण या ठिकाणी मित्रांनो कमीत कमी 200 रुपये तरी इथे प्रॉफिटमध्ये इथे आपण या ठिकाणी बाहेर निघू शकतो. इथे एंट्री कधी केली मित्रांनो, जसं हे मार्केट ओपन झालं या ठिकाणी मार्केटने जसं EMAवरती सपोर्ट घेतला, या ठिकाणी मी इथे जे आहे मित्रांनो बाईंगची या ठिकाणी पोझिशन तयार केली 3 लॉटवरती आणि या ठिकाणी कॅन्डलचा जो लो आहे तो इथे स्टॉप लॉस ठेवला. जसं जसं मार्केट वरती गेलं तसं तसं स्टॉप लॉस इथे ट्रेल केलेला आहे. या ठिकाणी काय होऊ शकतं, मार्केट हे अगेन या ठिकाणी रिटेस्ट केलेलं आहे, अगेन एक अपसाईड मुवमेंट दिलेले आहे. तर इथनं मित्रांनो मार्केट हे अगेन एक EMAवरती एकदा रिटेस्ट करायला इथे येऊ शकतं. तर इथे आपण स्टॉप लॉस या ठिकाणी अगेन ट्रेल करू शकतो. थोडासा स्टॉप लॉस या ठिकाणी ट्रेल करूया, जो की हा हाय आहे ना मित्रांनो, ह्या हायपर्यंत इथे आपण स्टॉप लॉस या ठिकाणी घेऊन जाऊया आपला. तर या ठिकाणी स्टॉप लॉस जो आहे आपला ट्रेल करूया, जवळपास 390 रुपयेपर्यंत या ठिकाणी गेलेला आहे, तुम्ही बघताय. कारण मित्रांनो या ठिकाणी मुवमेंट खूप स्लो असते आणि प्रॉफिट पण या ठिकाणी छान आपल्याला पाहायला भेटतोय. आता या ठिकाणी मी काय करतो, थोडासा स्टॉप लॉस जवळपास इथपर्यंत आणतो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय होईल की आपण इथे सेफ साईड या ठिकाणी राहणार आहोत. जरी मार्केट मित्रांनो इथनं जरी खाली पडलं तरी आपलं काय होणार आहे, या ठिकाणी जे आहे आपला जो स्टॉप लॉस आहे काय होणार आहे या ठिकाणी आपला स्टॉप लॉस या ठिकाणी सेफ साईड या ठिकाणी राहणार आहे आणि आपण या ठिकाणी प्रॉफिटमध्येच इथे क्लोज होणार आहोत. तर हे धनचं ब्रोकर आहे मित्रांनो, ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने जे आहे चार्टवरती ट्रेड घेऊ शकता. असं मी म्हणत नाही की धन तुम्ही वापरा, तुम्हाला जे ब्रोकर यूज म्हणजे चांगला वाटतो ते तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, मी हे धनमध्ये करत आहे. तर तुम्ही हे मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला जो इंडेक्स समजेल त्याच्यामध्ये ट्रेड करून दिवसाला कमीत कमी अशा पद्धतीने एक चहा पाण्याचे तरी पैसे तुम्ही इथे काढलेच पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कारण हे EMAचं जर तुम्ही बघितलं व्यवस्थितपणे तर EMA कशा पद्धतीने मित्रांनो मार्केट बघता तुम्ही EMAवरती या ठिकाणी सपोर्ट घेत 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 वरती जात आहे, म्हणजे बाय ऑन डीप ही या ठिकाणी सिच्युएशन सुरू आहे. तर बघूया कुठपर्यंत वरती जाते मार्केट आणि आपण जे आहे जवळपास या ठिकाणी प्रॉफिट बुक करूया. जर मार्केट रिव्हर्स व्हायला लागले मित्रांनो तर या ठिकाणी काय होणार आहे, इथे जे आपला स्टॉप लॉस हिट होणार आहे आणि आपल्याला जे काय प्रॉफिट भेटते ते आपण घेऊन मार्केटमधनं एक्झिट होणार आहोत. आपल्या अपेक्षा होती फक्त 200 रुपये, इथे जवळपास हे आपल्याला या ठिकाणी डबल भेटत आहे. तर या ठिकाणी आपण सेफ साईड इथे आता जरी मार्केट खाली आलं तरी आपण प्रॉफिटमध्येच इथे राहणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही छानपैकी मार्केटमध्ये व्यवस्थितपणे ट्रेड घेऊन मार्केटमध्ये छानपैकी प्रॉफिट इथे करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असे छोटे छोटे प्रॉफिट या ठिकाणी तुम्ही देखील घेत जा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.